तर प्रमोद महाजन यांच्या हत्येसंदर्भात सख्या भावानं मोठे खळबळजनक आरोप केलेत. प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांच्या आरोपानंतर पुन्हा हे प्रकरण चर्चेमध्ये आले. केवळ पैशांसाठी प्रमोद महाजन यांची प्रवीण महाजनांकडून हत्या करण्यात आली असा आरोप प्रकाश महाजन यांनी केलाय. प्रवीण महाजन प्रमोद महाजनांना ब्लॅकमेल करत होते असंही प्रकाश महाजन यांनी म्हटलंय.
केवळ आणि केवळ म्हणजे पैसा, स्वार्थ, काही काम न करता सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत या एका अतिरिक्त भावनेतूनच हे झालेले. बाकी आमच्यामध्ये तात्विक मतभेद असणे असले, पहा, मतभेद असला तर मतभेद चर्चेतून सोडवले जातात, वाद असला तर वादातून सोडवले जातात, असं काहीही नव्हतं. प्रमोद महाजनच्या कृपेनं खूप चांगलं चाललं होतं, पण अधिक जी लालसा असते माणसाला ती पशु करते.
पैशांमुळे ही हत्या झालेली नाहीये आणि ब्लॅकमेलिंग अजिबात कोणी कोणाला करत नाही. सगळ्यांचे जिव्हाळ्याचे चांगले संबंध होते. जे महाजन परिवारातले ओरिजिनल सदस्य आहेत ते सगळ्यांचे एकमेकांशी चांगले संबंध होते. त्याच्यामुळे जे जे त्यांचे आरोप आहे बिनबुडाचे आणि खोटे आरोप आहेत.
सारंगी महाजनचा काही संबंध नव्हता, पण त्यांचा एक जुना राग असा आहे की स्वर्गीय मुंडे यांनी कोर्टामध्ये त्यांच्या नवऱ्याविरुद्ध साक्षी दिली होती, हा राग आहे. दुसरी गोष्ट अशी की सारंगी महाजन आज जो तुम्ही परळीतून एवढा मोठा पैसा घेऊन आला, ती जागा सुद्धा गोपीनाथरावांना आपल्या मेवण्याच्या नावावर विश्वासाने घेतली होती.
आजही माझ्या मनात त्यांच्याविषयी चांगली भावना आहे आणि माझे ते भाऊ होते शेवटी नात्यातून, त्याच्यामुळे मी त्यांचं असं कधीच त्यांना करणार नाही, वाईट बोलणार नाही आणि ते नव्हते पण.